hagawaneचा आणखी एक कारनामा समोर आलाय. वैष्णवीच्या रुखवताची ऑर्डर सुपेकरांच्या पत्नीला दिलेली होती. वैष्णवीच्या वडिलांकडून 1.5 लाख रुपये घेतलेले होते. जालिंदर सुपेकरांच्या पत्नीच्या नावानं रक्कम घेतल्याचं समोर आलंय. तर आता हा hagawane कुटुंबाचा नवा कारनामा समोर आलेला आहे. वैष्णवीच्या रुखवतीची ऑर्डर ही सुपेकरांच्या पत्नीला देण्यात आलेली होती. सुपेकर म्हणजेच शशांक याचे मामा आणि त्यांच्याच पत्नीला ही ऑर्डर देण्यात आलेली होती आणि वैष्णवीच्या वडिलांकडून या ऑर्डरसाठी 1.5 लाख रुपये घेण्यात आलेले होते. जालिंदर सुपेकरांच्या पत्नीच्या नावानं ही रक्कम घेतल्याचं समोर आलंय.
आता जो झी 24 तासने व्हिडिओ पाठवला ज्याच्यात सुशील hagawane म्हणतात मी माझ्या बापाच्या जीवावर हवा करतोय आणि तुमच्या बापात दम असेल तर तुम्ही करा, याच्यावरनं ना यांची मानसिकता की कशी आहे ते आपल्याला दिसतंय, यांची वैचारिक पातळी कशी आहे ती आपल्याला दिसतंय. आणि म्हणूनच मी म्हणते की अतिशय विकृत आणि लोभी असं कुटुंब आहे आणि यांना कुठच्याही पद्धतीने शिक्षा मात्र ही झालीच पाहिजे.